सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाळकरी मुलींनी गायलेले अभंग, महिलांनी गायलेली देवीची गाणी आणि भारूड यांच्या माध्यमातून गगनबावडा तालुक्यातील वेतवडे इथलं ओंकार भजनी मंडळ सत्तावीस वर्ष समाज प्रबोधन करत आहे. गणेश चतुर्थी आणि दसरा सणादरम्यान गगनबावडा तालुक्यातील गावागावात जागरणाच्या माध्यमातून मंडळाचं कार्य सुरू आहे. सह्यगिरी ग्रुपचे संस्थापक रघुनाथ शिंदे या प्राथमिक शिक्षकानं काही कलाकार मुलींना आणि महिलांना सोबत घेत ओंकार भजनी मंडळाची स्थापना केली आहे. दरवर्षी जून जुलै महिन्यामध्ये या मंडळामार्फत मोफत संगीत वर्ग चालवला जातो. यामध्ये सहभागी होणाऱ्या मुली, महिला आणि पुरुषांमधून गायक वादक तयार केले जातात. हे कलाकार ओंकार भजनी मंडळाच्या माध्यमातून गावागावामध्ये जागरण करून मनोरंजनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करतात. संतांचा उपदेश आणि सामाजिक समस्यांवर निरूपणातून भाष्य केलं जात असल्यानं या कार्यक्रमाची रंगत अधिकच वाढते. मंडळातील नामदेव शिंदे आणि सुप्रीम शिंदे यांच्या सादरीकरणातून भारुडाच्या माध्यमातून समाजातील विघातक चालीरीतींवर आघात करत मनोरंजनातून प्रबोधन केलं जातं. तबलावादक शिवाजी शिंदे, पखवाजवादक आनंद मोळे, ढोलकीवादक अतुल कांबळे यांच्या तालवादनानं कार्यक्रम आणखीनच खुलतो. उत्कर्षा सावंत, गीता गुंजवटे, वंदना कांबळे यांची देवींची गाणी प्रभावी ठरतात. ज्ञानेश्वरी शिंदे, अनुराधा शिंदे, प्रियांका शिंदे, गुंजन सावंत, स्वरा शिंदे, श्रुतिका शिंदे या शालेय मुलींची भक्तिगीतं आणि गवळणी प्रेक्षकांना आनंद देतात. या कलाकारांना सखाराम शिंदे, शिवाजी शिंदे, भाऊसाहेब शिंदे, महादेव कांबळे, संभाजी शिंदे, पांडुरंग शिंदे, कुंडलिक शिंदे, एकनाथ शिंदे, अमर शिंदे स्वर साथ देतात. गंगाराम शिंदे चिपळ्याच्या तालावर फेर धरताना प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळतो. उत्सव नवरात्रीचा जागर भक्तीचा हा दसऱ्यानिमित्त विशेष कार्यक्रम बनवल्याचं रघुनाथ शिंदे यांनी सांगितलं. एकूणच ओंकार भजनी मंडळ गगनबावडा तालुक्यातील गावागावात मनोरंजनाच्या माध्यमातून प्रबोधनाचं प्रमुख साधन बनलंय.